पालख्यांना ओढ पंढरीची. गाव लहान असो वा मोठे, मंदिर कोणतेही असो, भक्तीचा रंग चढायला मंदिरात सजावट सुरू आहे. हो हो आषाढी एकादशी जवळ आली. भक्तांना व्यवस्थित दर्शनाची तजवीज सुरू आहे. भक्तांना व्यवस्थित दर्शनाची तजवीज सुरू आहे. मंदिरातून माऊली तुकोबाचे अभंग ऐकू येत आहेत. आता पंढरपुराला दूरवरच्या आणि जवळच्या संतांच्या पालखी मार्गस्थ झाल्यात. नामप्रसारक संत गोंदवलेकर महाराजांची पालखीही पंढरपूरला मार्गस्थ झालीय. माझिया जातीचा मज भेटो कोणी, आवडीची धनी पुरवावया, माझिया जातीचा मजसी मिळेल कळेल तो सर्व समाचार संतू मने येथे पाहिजेत. जातीचे येरगबाळ्याचे काम नाही. माझिया जातीचा मज भेटो कोणी हे वाक्य व्यवहारात वारंवार वापरले जाते, पण हे कोणी लिहिते लिहिले ते अनेकांना ठाऊक नाही. जात म्हणजे ज्यांच्या धार्मिक श्रद्धा, आचार विचार, रूढी परंपरा, चालीरीती, खानपान पद्धती एक समान असतात. एकमेकांच्या विचारांशी, भावनांशी ते सहमत असतात. अशा घराण्याचा समूह वारी ज्यामध्ये सगळ्याच भक्तांची जात धर्म एकच असतो तो म्हणजे भागवत धर्म. मग या जातीचे लोक एकमेकांना भेटतात तेव्हा विचारणा होते ती विठ्ठल भक्तीची. संत जगनाडे म्हणतात की अशा भक्ताशी मला चर्चा करायची आहे. इतर चर्चात अर्थच नाही. पण भौतिक जगाला विसरून विठ्ठल नामात दंग होणे हे येरागबाळ्याचे काम नाही. त्यासाठी सच्चा भक्तच हवा. चाकण पुण्यातील एक ऐतिहासिक लढाईचे साक्षीदार गाव, ज्याची ओळख आज औद्योगिक नगरी आहे. संत संताजी जगनाडे यांचे हे जन्मगाव. मावळ तालुक्यात संदू बर्देत राहणारे हे संसारी सद्गृहस्थ. एकदा या गावात संत तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकून संताजी एवढे प्रभावित झाले की परमार्थासाठी प्रपंच सोडायला निघाले. पण तुकोबांनी समजावले की परमार्थ हा संसार करून साधता येतो. तुकोबांनी त्यांना संसार सोडण्यापासून परावृत्त केले. तुकोबाच्या कीर्तनात ते टाळकरी बनले. संताजीचे घराणे हे विठ्ठल भक्त. संताजीचे शिक्षण व्यवसायाच्या गरजेपुरते लिहिता वाचता येण्याएवढे झाले होते. संत तुकोबा कीर्तनात वेळेवरच उत्सुक उत्सुकतेपणे अनेकदा अभंग रचना ऐकवायचे. टाळकरी संताजी जगनाडेचेही कौशल्य असे की हे अभंग लगेच त्यांना मुखोद्गत व्हायचे. घरी आल्यावर हे सारे अभंग लिहून ठेवायचे. आज म्हणूनच संत तुकोबाचा अभंगाचा खजिना उपलब्ध आता जगाला हेवा वाटावा असा झालाय. संत तुकोबाच्या सहवासाचा लाभ झाल्याने संताजी भक्तिमार्गात रमले. मग त्यांनी स्वतःही अनेक भक्तिरचना केल्या. संत जगनाडे म्हणतात की मनुष्य जीवन सुखी व्हावे म्हणून समाजात भक्तीची लाट आणली ती मार्कंडेय ऋषी, विदुर, वाल्मिकी, शबरी, अर्जुन सुदामांनी. ही लाट हृदयी स्थिरावायला हवी.
ही लाट हृदयी स्थिरावायला हवी. भक्ती मार्गाची वाटचाल सुलभ व्हायला जसा विश्वास हवा, श्रद्धा हवी, तसेच या भक्ती मार्गाची अचूक वाट दाखविणारा मार्गदर्शक सद्गुरूंनी सद्गुरूही भेटायला हवे. संताजी हे बा याबाबतीत भाग्यवान भेटायला हवेत. संताजी हे याबाबतीत भाग्यवान. त्यांना गुरु लाभले ते तुकोबा. संत संताजी हे कुटुंब समाज आनंदी राहावा म्हणून उपदेश करतात की क्षमा शांती जया नराचिय देही तया काही करीत नाही. जरीही कुणाशी राग फार आला तरी तू धरीर शांती फार. संतू म्हणे शांती ज्यांनी सोडिली तिथे उडी आली यमाजाची. संताजी जगनाडे हे गुरुकृपेचे धनी. त्यांनी प्रवचने दिली, कीर्तने पण केली. तेल सिद्धू, शंकर दीपिका हे ग्रंथही लिहिले. तर गुरुकृपा तर एवढी की संताजीच्या इच्छेप्रमाणे अंतिम समयी स्वर्गस्थ तुकोबांनी येऊन त्यांना दर्शन दिल्याची कथा पंढरपूर वारीत ऐकायला मिळते. अविश्वासाने भरलेल्या जगात कुणाबद्दल विश्वास निर्माण करणे तो सुद्धा आजन्म हे सर्वात अवघड कार्य. पण परमेश्वराप्रती विश्वासच नाही तर कमालीचे प्रेम, आस्था, जिव्हाळा निर्माण केलाय तो आमच्या संतांनी. या विश्वासार्हतेनेच जगाचे व्यवहार आजही सुरळीत सुरू आहे. आजही संत तुकाराम महाराज पालखी आणि ज्ञानेश्वर माऊली या मुख्य पालख्या व विविध स्थानाहून नाना संत पुरुषांच्या संत छोट्या मोठ्या शेकडो पालख्या नद्याचे पाणी सागराकडे धाव घेते तशा पांडुरंगाच्या दिशेने धाव घेत आहेत व देवशयनी एकादशीच्या विठ्ठलाच्या चरणी लीन होतील. विठ्ठल भक्तांची ओढ, आतुरता वर्णन करताना तुकोबा म्हणतात, त्यांना विठ्ठल भेटीची रात्रंदिवस ओढ लागली. त्या चकोराचे जीवन त्या चकोराचे जीवन चंद्रावर अवलंबून. त्यासाठी जसा चकोराचा जीव व्याकुळ असतो. आषाढी एकादशीला पंढरपूरला पंढरपूरला उसळलेल्या अफाट जनसागरात विलीन होऊन विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन वारकरी कृतकृत्य धन्य होतात. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.